अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या घरातच मध्यरात्री हल्ला झाल्याने मुंबईत सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुंबई पोलिसांनी हल्लेखोराला अटक केल्याचे जाहीर केले आहे, परंतु CCTVमध्ये दिसलेला हल्लेखोर व अटक करण्यात आलेला व्यक्ती यांच्यात साम्य दिसत नाही, असा दावा एका वृत्तपत्राने केला आहे. या प्रश्नी मुंबई पोलिसांनी खुलासा करावा व सत्य जनतेसमोर मांडावे, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटले आहे.
बघा, अजून निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लागतील की नाही लागतील या शंका सगळ्यांच्याच मनात आहे, सत्ता पक्षाच्याही लोकांच्या मनात आहे. आणि त्याच्यामुळे ज्या निवडणुका अजून लागल्याच नाही, गेले 3.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका <coughs> भाजप आणि त्यांच्या युतीनं न होऊ देणं याचाच अर्थ ही जी लोकल बॉडीज लोकशाही आहे ती संपवण्याचा एक पाया भाजप आणि त्यांच्या युतीनं या ठिकाणी रचलेला आहे. आणि यावेळेस निवडणुका आत्ता नाही, त्याच्यामुळे त्याबद्दलची चर्चा <coughs> आज करण्यात कुठले कारण नाही. मी पुण्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे तिथं पवारसाहेब होते म्हणून त्यांना मी भेटलो. त्यामुळे आमची 2 दिवसाच्या पहिलीची मीटिंग आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर झाली होती. त्याच्यामध्ये विधिमंडळातल्या समितीच्या बाबतची चर्चा होती, ते चर्चेच्याही बाबत मी पवारसाहेबांशी चर्चा केली. बस एवढीच ती भेट होती. कसं आहे की धर्म आणि राजकारण हा भाजपचाच अजेंडा आहे. जनतेचे मूळ प्रश्न बाजूला कसे सारायचे आणि त्याच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून जनतेचे मूळ प्रश्न बाजूला सारणं ही भूमिका भाजपची राहिलेली आहे. त्याच्यामुळे या गोष्टीतलं कुठलंही तथ्य नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की आज दैनिक भास्करनी जो ज्या दिवशी सैफ अलीवर जो हमला झाला होता आणि त्याच्यामधून जो पायऱ्यांवर जो व्यक्ती त्या ठिकाणी दिसत होता तो व्यक्ती आणि पकडलेला व्यक्ती याच्यामध्ये फरक आहे, अशा पद्धतीचं एक दैनिक भास्करच्या माध्यमातून एक गोष्ट पुढे आलेली आहे. मी पण आत्ता सापडलेला आरोपी आणि तो पायऱ्यावर दिसणारा आरोपी या दोघांमध्ये फरक त्या ठिकाणी दिसतो आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी जो सुरुवातीला तशाच दिसणारी काही माणसं पकडलेली होती आणि नंतर सोडली गेली होती, पण आता जो पकडलेला आहे तो खरा आरोपी आहे काय हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी हे धार्मिक तेढ निर्माण करण्यापेक्षा असली गुन्हेगार कोण आहे याच्या पाठीशी नेमकं कोण आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालण्याची गरज आहे. कारण की एका सिने अभिनेत्यावर एका सुरक्षित भागात या पद्धतीचा जीवघेणा हमला होणं याचाच अर्थ मुंबई शहरामध्ये राहणारे अनेक फिल्म स्टार आणि त्याच्यामधून बॉलिवूड ही जी काही निर्मिती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला रेव्हन्यू मिळतं आणि मुंबईची एक ओळख त्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. उद्या याच मुंबईमध्ये सुरक्षित भागामध्येच एक कलावंत सुरक्षित नाही, गावातला सरपंच सुरक्षित नाही, सामान्य लोक सुरक्षित नाही, अशी जी भीती जेव्हा महाराष्ट्रात निर्माण झाली तर महाराष्ट्राची काय परिस्थिती निर्माण होणार आहे हे समजूनच अंगावर काटे उभे होतात. पण सत्तेमध्ये बसलेली लोक धर्माच्या नावानं राजकारण करायला निघत असतील ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणून कोण काय बोलतो याच्यापेक्षा हे जे काही दैनिक भास्करमधून जे काही आज एक जे गोष्ट पुढे येत आहे त्याच्याकडे सरकारने लक्ष घालावं आणि मुंबई पोलिसांनी लक्ष घालावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.